नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे सहर्ष स्वागत आहे आपल्या या business idea चॅनलवर. तर आपला आजचा विषय असा आहे, टक्क्यांवर उद्योग केला तरी परवडतो. तो कसा ते आपण जाणून घेऊयात या व्हिडिओत. जास्त करून महिला घरी बसून असतात आणि स्वतःची आणि परिवाराची कशा प्रकारे मदत करावी हे आपण ह्या व्हिडिओत बघणार आहोत. तर जास्त करून महिला ग्रामीण भागात शेतामध्ये जातात आणि शेतामध्ये जाऊन कमीत कमी त्या जास्तीत जास्त 300 रुपये कमवतात आणि कमीत कमी ते 200 रुपये रोजाने ते दिवसभरात काम करतात. तर महिला खेड्यात असो, गावाखेड्यात असो की शहरी भागात असो, दिवसातून ते 200 ते 300 रुपये कमवून स्वतःला समाधानी मानून घेतात. पण माझ्या विचाराने आपण उद्योग केला तर प्रत्येक महिलेला हे शक्य नाही, पण जिला शक्य होत असेल तिने माझ्या मताने नक्कीच उद्योग करायला हवा. तो कसा आणि त्याचे फायदे काय मी ते या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून आपल्यासारख्या बहिणींना, ज्या महिलांना गरज असेल त्यांना ह्या व्हिडिओपासून माहिती मिळाल्यावर त्यांच्या मनात जागृती होईल आणि काहीतरी बिझनेस करायचा ते प्रयास करतील. तर उदाहरणार्थ मी कुरड्या च्या बिझनेस करत आहे. माझे या ठिकाणी एकच बिझनेस नसून मल्टिपल बिझनेस आहेत. ते कसे काय तुम्ही थोडक्यात जाणून घ्या, जेणेकरून तुमच्या पण मनात उत्साह येईल आणि तुम्ही पण एखादा का होईना बिझनेस करायला सुरुवात करतील. आता बघून घ्या, मी या कुरड्याची सुरुवात केलेली आहे. त्याच ठिकाणी मी गहू आणि तांदूळाचे पापड, दुसरी गोष्ट वाती करून मी महिलांना वाती करायला देते आणि त्याच वाती मी मार्केटमध्ये सेल करत असते. आणि राजगिऱ्याचे लाडू, शेंगदाण्याची गुळाचे लाडू व तिळाचे लाडू, शेंगदाण्याची आणि गुळाची चिक्की व राजगिऱ्याची चिक्की अशा प्रकारचे ते मी बिझनेस म्हणजे हे आयटम मी आपल्या बिझनेसमध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून याच्यामधून टक्क्यांवर सुद्धा फायदा झाला तर आपल्याला अति फायदा होत असतो. जसा किराणा दुकानवाला एका बिस्किटच्या पुडामागे 30 किंवा 40 पैसे जरी त्याला राहिले तरी त्याला फायदा असतो, तशाच प्रमाणे बिझनेसचा फायदा आहे. आता आपण जाणून घेऊयात. मी एक 10 किलो कुरड्या बनवण्यासाठी 15 किलो ते 20 किलो गहू घेतलेले आहेत व गहू माझे आता 10 किलोचा हिशोब करूया आपण. 10 किलो गहू घेतले, मी 3000च्या भावाने गहू घेतले व त्याच्यामधून मला 6 किलो कुरड्या भेटतील. आपण 7 किलो येतात पण आपण तरी 6च धरून घेऊया. तर 300 रुपयाचे गहू व त्या गहूंना मी मजुरी दिलेली आहे 1000 रुपये. तर माझे हे 1300 रुपये झाले आणि 200 रुपये इतर दळण्याच्या किंवा अंग मेहनतीच्या, म्हणजे ते गहू काढायचे, वडचायचे, ते चीक काढायचे, असे 200 रुपये, 1500 रुपये मला या कुरड्यामागे खर्च आलेला आहे. 6 किलो कुरड्यांसाठी आपण 10 किलो गहू घेतलेले होते, त्याला आपल्याला आलेला आहे 1500 रुपये खर्च.
1500 रुपये खर्च आला आणि 6 किलो या ठिकाणी कुरडई तयार झाली. आपण ती मार्केटमध्ये कमीत कमी 300 रुपया किलोने जरी सेल केली होलसेलवाल्यांना, आणि तुम्ही रिटेलवाले असाल तर ती कमीत कमी 500 रुपयाला किंवा 400 रुपयाला तरी ती 400 रुपये किलोप्रमाणे ती सेल तुम्ही फायनल करू शकता. आणि तुम्हाला या ठिकाणी 300 रुपये किलो जरी तुम्ही विकली होलसेलवाल्याला तरी तुम्हाला 3 5 15, 3 सक 1800 रुपये तुमचे येतील. म्हणजे तुम्हाला 10 किलो गहूच्या मागे 1500 रुपये खर्च आला आणि 300 रुपये तुम्हाला या ठिकाणी नफा झालेला आहे. तर मग आपल्याला एका क्विंटलच्या मागे 10 किलोच्या मागे 1500 रुपये खर्च आलेला आहे. तर तुम्ही अशाच प्रकारे क्विंटलचा हिशोब करून मल्टिपल त्याचे पैसे होतील आणि टक्क्यांवर धंदा असतो. क्विंटलला तुम्हाला एका किलोला 1 रुपया जरी भेटला, मी बोलताना बोलली, थंबनेलवर सुद्धा लिहिलेलं आहे, टक्क्यांवर धंदा केला तरी परवडतो. तर आपल्याला स्वतः मेहनत नाही करायची, आपल्याला 2-4 लेडीज लावून किंवा कामगार लावून आपल्याला हे करून घ्यायचे आहे. नाही तर तुम्ही मशीन घेऊन कुठलाही बिझनेस असो करू शकता. तर मग अशा प्रकारे तुम्ही टक्क्यांवर सुद्धा आपल्याला या ठिकाणी बिझनेस परवडतो. तर आपण क्विंटलवर हिशोब केला तर आपल्याला किती बिझनेस परवडतो. हातावर हात धरून धरण्यापेक्षा किंवा दुसऱ्याच्या घरी मोलमजुरी करण्यापेक्षा आपण स्वतःचा बिझनेस करावा. मग तुम्ही म्हणाल की आपण हे माल कुठे विकायचं, तर आपल्याला थोडं निर्लज्जपणा ह्या बिझनेस करताना करावा लागतो, अपमान सहन करावा लागतो. आपल्याला आपल्या तालुक्याच्या गावाला जाऊन किंवा ज्या ज्या ठिकाणी किराणे दुकानं असतात त्या ठिकाणी आपले पावपावचे किंवा अर्धा अर्धा किलोचे किंवा किलोचे असे पॅकिंग करून आपण या ठिकाणी सेल केलं तर आपल्याला सुरुवातीला थोडा त्रास होतो, वर्ष दीड वर्ष, पण तुमचा बिझनेस जर एक वेळचा चालायला लागला तर तुम्ही नक्कीच लखपती होण्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, मला माझं मत तुम्हाला कितपत पटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. पुन्हा भेटूया एका सुंदर अशा बिझनेस आयडियासोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार.